शेतकरी कामगार पक्षाचा शिलेदार, आमचा सहकारी मित्र रामेश्वर आंग्रे यांचा आज वाढदिवस आहे. यांच्या या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांच्या सहकार्यांनी, नुसतं सहकार्य नाही, तर एक विलक्षण बाब मला या इथे पाहायला मिळाली. ज्येष्ठ नागरिक, या ज्येष्ठ नागरिकांनी त्यांच्या ज्या रामेश्वर आंग्रेंच्या वाढदिवसाला रामेश्वर आंग्रेंनी त्यांना एक विरंगुळा केंद्र बांधून दिलं होतं, त्या विरंगुळा केंद्रामध्ये या ज्येष्ठ नागरिकांच्या माध्यमातून पहिला जो काही केक किंवा वाढदिवस साजरा केलाय तो रामेश्वर आंग्रेंच्या या ज्येष्ठ नागरिकांनी, या करंजाडे विभागातील ज्येष्ठ नागरिकांनी केलेला आहे. मला याचा सार्थ अभिमान आहे. शेतकरी कामगार पक्षाचा हा धुरंधर कार्यकर्ता, प्रामाणिक निष्ठावान कार्यकर्ता या करंजाड्यात सरपंच पदाला हार पत्करल्यानंतर देखील कुठल्याही कोणत्याही प्रकारे न थांबता आपला कामाचा जो झंझावात आहे तो तसाच चालू ठेवलाय आणि त्या झंझावाच्या स्वरूपातच आज त्यांच्या या वाढदिवसाला इतक्या मोठ्या संख्येने एवढा प्रचंड पाऊस असताना आपण पत्रकार बंधू भगिनी तर आलातच आहात, परंतु यांना शुभेच्छा देण्यासाठी ज्येष्ठ नागरिक असतील, लहानांपासून थोरांपासून मोठ्यांपासून सगळीच मंडळी या इथे रामेश्वरजी आंग्रे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आलेल्या आहेत. आज सकाळपासून विविध कार्यक्रमांनी पुन्हा एकदा रामेश्वरजी आंग्रे यांनी समाज उपयोगी जे जे कार्यक्रम आहेत ते घेऊन या इथे आपल्या वाढदिवसाला सुरुवात केलेली आहे. मी सकाळपासून त्यांच्या सोबत आहे. सर्वप्रथम या इथे आरोग्य शिबिर, या आरोग्य शिबिर शिबिरामध्ये मग ब्लड ब्लड शुगर असेल, चेक करणं असेल, ब्लड प्रेशर असेल, ईसीजी असेल, कॅल्शियमची टेस्ट असेल, बोन टेस्ट असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट या अपोलो हॉस्पिटलच्या माध्यमातून फ्री ऑफ कॉस्ट या इथल्या नागरिकांसाठी त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचप्रमाणे आत्ताच आम्ही शाळेमध्ये त्यांची जी स्वतःची शाळा आहे, ज्या शाळेत शिकून रामेश्वर आंग्रे या इथपर्यंत पोहोचले, त्या शाळेला न विसरता देखील विद्यार्थ्यांना जाऊन वह्या वाटपाचा कार्यक्रम आत्ताच आम्ही या इथे करून आलेलो आहोत. खरंच या का वेळातही या काळातही म्हणजे एखादा ज्यावेळी माणूस पराभवाने खचून जातो तशा प्रकारे खचून न जाता तुमच्या सगळ्या त्या इथल्या करंजाडे वासियांच्या नागरिकांच्या पाठिंबाने, थोरा मोठ्या मोठ्यांच्या आशीर्वादाने रामेश्वर आंग्रे यांचं काम आहे ते कायम झंझावात सुरूच आहे. मला वाटतं ती चूक मागे या करंजाडे वासियांनी केलेली आहे, त्याची फळं ते भोगतातच आहेत. मग पाण्या स्वरूपात असेल, इतर स्वरूपात असेल, ती त्यांना पाहायला मिळतात आहेत. पुन्हा एकदा अशा अवस्थेत देखील पुन्हा वाली म्हणून कोण उभा राहिलाय तर तो केवळ आमचा रामेश्वर आंग्रे आणि रामेश्वर आंग्रे. त्यामुळे नक्कीच आमदार विवेकानंद पाटील असतील, आमदार बाळाराम पाटील असतील, जे एम म्हात्रे साहेब असतील आणि शेतकरी कामगार पक्षाची जी शिकवण आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, याला तंतोतंत हा आमचा हिरा आहे तो खरोखर उतरलेला आहे. आणि यापुढे देखील या नागरिकांची, इथल्या नागरिकांची सेवा करण्याची जी काही जबाबदारी असेल ती त्यांनी त्याच्या खांद्यावर घेतलेली आहे. रामेश्वर, तुला पुन्हा एकदा वैयक्तिक गणेश माझ्या कुटुंबाच्या वतीने, माझ्या शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने मी तुला या वाढदिवसाच्या मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो. आई जगदंबा तुला निरोगी आणि उदंड आयुष्य देव हीच आम्हा सर्वांतर्फे पुन्हा प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्या वर्षानिमित्त खरोखरच माझ्या सहकाऱ्यांनी जे आता कार्यक्रम उपक्रम राबवलेले आहेत, खरोखर एक उत्साही माणूस खरोखर तयार झालेला आहे. विशेष करून आज आमची टॅगलाईनच आहे, वाढदिवस असो किंवा नसो, कर्नाटकचा विकास एकच ध्यास हे फक्त आम्ही इकडे काम करत असतो. आज वाढदिवस साधून विविध कार्यक्रम आपण जे राबवत आहोत त्या माध्यमातून समाज सेवा करण्याचा हा दिवस मी म्हणतो, कारण बरीचशी लोक म्हणजे ते वाढदिवस मोठ्या उत्साहाने कुठे बाहेर ठिकाणी साजरा करतात. तसं न करता समाजासोबत आजकाल ठीक आहे, जे गरजू, जे पिढी आहेत, जे पेशंट आहेत, त्या लोकांना घटकांना कशी मदत होईल या दृष्टीने प्रयत्न करून आम्ही वाढदिवस साजरा करत असतो. आज वाढदिवस साजरा करत असताना माझे सरकारी सगळे त्यांच्या उत्साहाने कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत. शिवाय ज्या काही इथल्या अडीअडचणी आहेत विषयी त्याही सोडण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. विशेष करून आता पाऊस पडतोय तरी ज्या पाण्याची समस्या आहेत त्या समस्यांवर आम्ही रेल्वे आंदोलन असेल त्या चर्चा माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि केलेलं आहे. म्हणून आज मी जे जे कोणी सहकारी आहेत, जे जे कोणी हितचिंतक आहेत, जे जे शुभचिंतक आहेत, त्यांनी मला ज्या दोन रुपये असेल किंवा मेसेज असेल शुभेच्छा दिल्या, त्यांनी त्या शुभेच्छेचा जो त्यांनी दिलेल्या त्याच्या समक्ष बरोबर एवढा आनंद होऊन काम करण्याची क्षमता, जो काम करण्याचा जे काय असेल ते खरोखर आज त्यातून मला देतं आणि त्यांच्या जी ऊर्जा मिळते ऊर्जेतून पुढे काम काम करत असतो. आज आमचे नेते सुरेश खेडू त्या नेत्यांची जी शिकवण आहे, त्यामध्ये विवेक पाटील साहेब असतील, आमदार आमदार बाबा पाटील साहेब असतील, देवक साहेब असतील किंवा आमचे दादा असतील, प्रदीप म्हात्रे असतील, यांच्या माध्यमातून आज आम्ही हा विकास काम करतो. आणि ह्या नेत्या नेत्यांची जर जबाची साथ मिळाली खरोखर काम करण्याला जी उर्मी असते, जी ऊर्जा ती खरोखर मिळते आणि त्याप्रमाणे आम्ही पुढे राजकारण वीस टक्के आमचे देखील समाजकारण करून पुढे जातो. खरोखरच माझे आज सहकारी असतील आणि आम्हाला असं खरोखर काम करण्याची ऊर्जा नेहमी घेतो आम्ही आणि त्यांच्या आशीर्वादाने पुढे जातो. पुढे आणि जात असताना ते सगळे बघता आज आपण इकडे इकडे जमा आहे, ह्या जीवावर आम्ही पुढे राजकारण वीस टक्के करून पुढे आम्ही वाटचाल करू. विशेष वाढदिवसानिमित्त माझ्या साऱ्या मी खरे पत्रकारांचं मला अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. तुम्ही एवढ्या पावसात इथं आलात आणि जे काय आमचा आनंद तुम्ही करायला प्रयत्न केला त्या मनामध्ये.